रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथं बघा ताट किती छान असं आखाडी एकादशी निमित्त खूप छान असं सजलेलं आहे, खूप छान भरलेलं आहे. आता एकादशीला किती छान असं फराळचं होणार आहे. तर आज आपण बनवतोय साबुदाणा समोसा. तर समोसा बघा किती छान झालेला आहे. साबुदाणा समोसा एकच नंबर झालेला आहे आणि एकदम कुरकुरा असं झालेला आहे. त्याच्यासोबत बनवतोय आपण कढी. ही आहे कढी. तुम्ही म्हणाल कढी अशी कशी काय बनवलेली आहे झिरक्यासारखी, पण विषय म्हणजे असं आहे की आपण एकादशीला हळद वगैरे दुसरं काही खात नाही. हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर असं काही खात नाही, म्हणून आपल्याला फक्त कढी बनवायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे कढी. तर कढी कधी कोणी खाल्लेली की नाही खाल्लेली ते नक्की मला, उपवासाची कढी खाल्लेली की नाही ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर छान अशी झालेली आहे, खूप मस्त लागते समोशासोबत. आणि इथं आपण समोशासोबत खाणार आहोत कढी आणि समोसा. तर एवढी छान अशी कढी होते, खूपच छान होते. रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता. तर बघा इथं किती छान असं समोसा आणि कढी झालेली आहे. तर चॅनलवर जर सगळ्यात पहिल्यांदा नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल बटन दाबायला सुद्धाही विसरू नका. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा समोसा आणि बनवतोय कढी. तर तुम्ही म्हणाल कढी कढी कशी काय बनवायची, एवढ्या मोठ्या एकादशीला आपण कढी बनवतोय, तर कढी तर बेसनाशिवाय होत नाही, तर मग कशी करायची कढी? तर आज आपण कढी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि साबुदाणा वडा, त्याच्यासोबत साबुदाणा वडा बनवतोय. तर इथं मी साबुदाणा एक वाटी साबुदाणा भाजून घेतलेला आहे. इथे आपल्याला साबुदाणा भाजतोय बघा, आणि एकदम मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि भाजल्यानंतर तो आपल्याला दळून घ्यायचा आहे. भिजवायचा ताण नाही, काही नाही. मस्तपैकी साबुदाणा वडा बनवतो तसं नाही बनवायचा, आपल्याला साबुदाणा समोसा बनवायचा आहे. तर असा साबुदाणा फुटला पाहिजे इतका छान असा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा खरपूस असा भाजून झालेला आहे आपल्याला साबुदाणा. तर आता आपण तो काढून घेऊया. त्याच्यासाठी मी साबुदाण्यामध्ये दळायला घेतलेले 3 बटाटे कट साळून घेतलेले, आता ते कट करून घेऊया. आणि कढीसाठी घेतलेले मी इथे शेंगदाणे, इथे घेतलेली मी भगर. आता ही भगर, शेंगदाणे, हिरवी मिरची आपल्याला कढीसाठी घेतलेली आहे. तर कढीची मी तुम्हाला रेसिपी दाखवते, पण आधी आपण समोसा बनवून घेऊया, समोसाची तयारी करून घेऊया. तर चला समोसा बनवायला घेऊया. इथे आपल्याला साबुदाणा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण छान असा ह्यो साबुदाणा दळून घ्यायचा आहे, त्याच्यात बटाटे पण दळायचे आहेत. तर आधी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दळायचे आहे साबुदाणा, म्हणजे मग सुक्का छान असा दळतो. इथे आपण एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेला आहे, साबुदाणा घेतलेला आहे ही वाटी भरून. तर तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त साबुदाणा घ्यायचा आहे. तर आता आपण हे बारीक करून घेऊया.
इथे आपण साबुदाणा बघा बारीक करून घेतला. असा थोडासा भगर भगर राहतो, काही हरकत नाही. आता आपल्याला याच्यामध्ये बटाटे आणि हिरवी मिरची ते दळून घ्यायचं. इथे आपण बटाटे घेतले, कट करून दळून घेऊया. इथे मी एक ताट घेतलं, दळेल साबुदाणा आपल्याला याच्यात काढून घ्यायचा आहे. तर थोडंसं जाडसर राहिलं बघा, हे असं जाडसर, तर काय होत नाही त्याला. आपण आता याच्यामध्ये दळलेला बटाटा घालून घ्यायचा. थोडंसं जाडसर जर राहिलं तर काय हरकत नाही शाबूस तांदूळ. तर आता याच्यात आपण हा बटाटा घालून घेऊया. थोडंसं बटाटे मोठे असेल तर काढून घ्यायचे. आता याच्यात आपल्याला दळायचं हिरवी मिरची ते. आता आपल्याला इथं मीठ, मिरची, शेंगदाणे बारीक करून घ्यायचंय याच्यात कालवायला. तर आता आपण हे दळून घेऊया. मिरची आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची, तर इथे मी थोडीशी जाडसर मिरची ठेवली, ती याच्यात काढून घ्यायची आपल्याला. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं. इथे थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला इथं बटाट्याचं पण मिश्रण आहे, त्याच्यामुळे पाण्याची काही जास्त गरज पडणार नाही. आपल्याला फक्त मिक्सरचं भांडं धुवून याच्यात आपल्याला वापरून घ्यायचं ते पाणी. छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण की याला मीठ मिरची सगळीकडे नीट व्यवस्थित लागली पाहिजे, आपले समोसे छान असे झाले पाहिजे. आपण आषाढी एकादशी विशेष आपण साबुदाणा वडा तर नाही, आपण साबुदाणा समोसा बनवतोय. तर साबुदाणा समोसा एवढा छान असा होतो आणि तुम्ही ह्या एकादशीला, आखाडी एकादशीला नक्की करून बघा. तर इथं पाण्याची काही गरज पडलेली नाहीये, पण मग मला तरी पण असं वाटतं थोडंसं पाणी घालावं, नंतरून ते आपल्याला 10 मिनिटं भिजून द्यायचे. पाणी घालायची गरज आहेच त्याला. आपण थोडंसं पाण्याचा शिपका देऊन बॅटर नीट व्यवस्थित तयार करून घेऊया. थोडंसं पातळ जरी झालं तरी काय हरकत नाही, ते पाणी आटरून जातं त्याच्यावालं साबुदाण्याचं. तुम्हाला किती समोसे बनवायचे, किती काही बनवायचं त्याच्यावर तुम्ही जास्त पण तुम्हाला साबुदाणा, शेंगदाणे, मिरच्या आणि हिरव्या मिरच्या आणि मीठ वगैरे सगळं नीट व्यवस्थित जास्त घालून द्यायचं आणि मस्तपैकी छान असे समोसे बनवून घ्यायचे. तर इथे मी एकच वाटी साबुदाणा घेतलेला होता. तर इथं बघा आता आपल्याला पीठ नीट व्यवस्थित झालेलं आहे, पण याचे समोसे कसे करायचे ते आता आपण बघणार आहोत. तर याच्यासाठी आपल्याला 10 मिनिटं आहे ना आपल्याला पीठ भिजवून द्यायचं आहे, नीट व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला साबुदाणा भिजवून आणि वडे तयार करायची गरज नाहीये, हे एकदम झटपट होते असे असा समोसा आहे, अजिबात पण तुम्हाला तुमचा वेळ घेणार नाही, खूप पटकन होतात. आणि आपल्या आखाडी एकादशीला ना आपल्या मराठी लोकांमध्ये जिरे वगैरे, जिरे, कोथिंबीर, धने असं काही खाल्ले जात नाही, त्याच्यामुळं याच्यामध्ये जिरे घातलेले नाही, कोथिंबीर पण घातलेली नाही आणि आम्ही ते घालत पण नाही एकादशीला, म्हणजे प्रत्येक उपवासाला घालत नाही. तर इथं आता आपल्याला पीठ असं छान असं लावून झालेलं आहे. आता हे आपल्याला 10 मिनिटं असं सोडून द्यायचंय, नीट व्यवस्थित ताटामध्ये सेट करून घ्यायचं.
आणि आता हे 10 मिनिटानंतर आपण बघूया. तोपर्यंत आपण कढीची तयारी करूया. आता आषाढी एकादशी म्हटल्यानंतर हे कढी याच्यासोबत काहीतरी वेगळं लागतं. झिरकं तर कायमच खातात, पण कढी तरी एकदा कधीतरी करून बघा. कढी एवढी छान होती, इतकी भारी लागती. तर चला आता आपण कढी बनवायला घेऊया. आपल्याला कढीसाठी सगळ्यात पहिल्यांदा मिरची बारीक करून घ्यायची. तुम्ही ठेसून घ्या किंवा चिरून घ्या किंवा दळून घ्या. तर मला दळून घ्यायची, तर मी थोडीशी मिक्सरला फिरून घेते. इथे मी कढीसाठी फिरून घेतलेली हिरवी मिरची. आता त्याच्यात आपल्याला दळून घ्यायची ही भाजलेली भगर. भगर एकदम मस्त छान अशी भाजून घ्यायची आहे, ती आपल्याला इथं घालून घ्यायची आहे. आणि एक वाटी भगर घेतली आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, हे आपल्याला छान असे दळून घ्यायचे आहेत. तर इथं मी शेंगदाणे आणि भगर दळून घेतलेली आहे. त्याच्यातच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे. तुम्हाला जेवढी कढी बनवायची तेवढं दही घ्यायचं. दही तुम्ही तसं पण फिरून घेतलं तरी चालेल नुसतंच. तर मी याच्यामध्ये 4 चमचे दही घालून घेतलेलं आहे, ते आता आपण बारीक करून घेऊया. आता याच्यात आपण दही घातलेलं आहे, फिरून घ्यायचं. जर समजा तुम्हाला कढी जास्त बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं, एक वाटीऐवजी 2 वाटी भगर घ्यायचं, शेंगदाणे जास्त घ्यायचे आणि दही पण भरपूर घ्यायचं. इथे मी दही पण याच्यात फिरवून घेतलेले आहे. आता आपण छान असं फोडणी देऊन घेऊया कढीला. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे गरम व्हायला, गॅस पेटवलेला आहे. तर छान असं पातेलं गरम झालं, त्याच्यात 2 ते 3 टीस्पून आपल्याला असं तूप घालून घ्यायचे, गावरान तूप किंवा शेंगदाणा तेल असेल तर शेंगदाणा तेल वापरलं तरी चालेल. ते मी इथे गावरान तूप घालून घेतलेले आहे. आता हे आपण कढी उपवासाची बनवतो, त्याच्यासाठी आपल्याला इथे काही जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी काही घालणार नाहीत. कढी फक्त उपवासाची, त्याच्यासाठी फक्त आपण चटणी बनवलेली आहे, हिरवी चटणी, तर ती इथे घालून घेतलेली आहे. चटणीला छान असं तडका बसलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण घालून घेतोय मिश्रण तयार करेल दही आणि शेंगदाणे, भगर असं मस्तपैकी. आता याच्यावर कढी, याला आपण हळद सुद्धा घालणार नाही. आता इथं तुम्हाला जेवढी कढी पाहिजे तेवढी तुम्ही त्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे छान असं. तर मी इथं पाणी घालून घेते, मला जेवढे पाहिजे तेवढं मी पाणी घालणार आहे. किती लोकांची कढी बनवायची तुम्हाला तर तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही याचं माप घालून घ्यायचं पाण्याचं आणि तेवढी घट्ट बनवायला. तर इथं मी फक्त 3-4 लोकांचीच कढी बनवते, तर आपल्याला कढी घट्ट अशी व्हायला पाहिजे. तर आता आपण छान अशी उकळी घेऊया एक कढीला. कढीमध्ये 1 चमचा घालायची आहे साखर. गुळ असेल तर गुळ घातला तरी चालतो, गुळाने पण छान होती कढी. पण आता माझ्याकडे गुळ नाही तर मी साखर घालते. आणि आता 10 मिनिटं छान अशी कढी उकळून घ्यायची आहे.
इथे आपल्याला छान अशी कढी उकळलेली बघा, किती छान अशी कढी झालेली आहे. तर कढी आता एकच नंबर झालेली आहे आणि खूप मस्त पण घट्ट झालेली आहे. तर याच्यात आपल्याला काही आता काही टाकणार नाही आपण. तर आपण आता कढी उकळली काढून घेऊया आणि समोसे बनवायला घेऊया. तुम्हाला जर माझी कढीची रेसिपी जर आवडली, कढी समोसा, तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर चला आता समोसे बनवायला घेऊया. इथं आपलं समोस्याचं पीठ बघा असं भिजलेलं आहे. तर आता आपण ते नीट व्यवस्थित लाईनी करून कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जेवढं समोसा ठेवायचा तेवढे मापाचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं पाणी थोडंसं जास्त लागेल, तर पाणी बघा इथं सगळं पूर्णपणे पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. तर इकडं खूप बारीक झालेलं आहे. तर ठीक आहे, आता चौकोन करून घेऊया. घाई गडबड करू नका लाईनी मारायला, जसं माझ्याकडून होतं तसं तुमच्याकडून पण होऊ शकतं. तर आता आपण मधला पार्ट काढून घेऊया एक. आपण आता तळून घेऊया. ते लगेच कढई ठेवून देऊया आणि तळायला घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतलेली, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण एक एक समोसा तळून घ्यायचा आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. एक एक दोन दोन समोसे काय बसतील तेवढे घालून घ्यायचे. तेल जर जास्त ठेवलं, कढई मोठी ठेवली तर भरपूर बसू शकता, पण जेवढं तेल आहे तेवढ्याच मापामध्ये तळायला घालायचे, जास्त नाही घालायचे तळायला. तर आपण इथं फक्त दोनच समोसे तळायला घातलेले आहे. आणि कमी गॅसवर, गॅस कमी ठेवायचा, जास्त फुल करायचं नाही, म्हणजे आतल्या बाजू पण छान अशी तळली गेली पाहिजे. मस्तपैकी छान याच्यावर तळून घ्यायचे. थोडेसे अधूनमधून हलवून पण घ्यायचे. तर छान अशी एक बाजू झालेली आहे, दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. तर बघा इथे छान असे मस्तपैकी तळून घ्यायचे असे समोसे. छान असे मस्तपैकी सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आणि जसे तळून होतील तसे काढून घ्यायचे. तर आपल्याला छान असे इथं तळून झालेले आहेत बघा, सोनेरी कलर मस्तपैकी आलेला आहे त्याला. तर आता याच्यापेक्षा जास्त नाही आणि कमी गॅसवरच तळून घ्यायचे, जास्त फुल गॅस करायचा नाही. आतली बाजू छान अशी झाली पाहिजे. तर आता आपण काढून घेऊया. तर बघा कलर बघा किती छान आलेला आहे मस्तपैकी. तर सगळे समोसे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. गॅस कमीच राहून द्यायचा आणि कमी गॅसवर छान असे मस्तपैकी कुरकुरीत असे मस्तपैकी तळून घ्यायचे. तर दुसरे समोसे घालून घ्यायचे आपल्याला इथे.
इथं आपल्याला समोसे तळून झालेले बघा, किती छान असे मस्तपैकी समोसे तयार झालेले आहेत आपल्यावाले. एकच नंबर समोसे झालेले आहेत, अजिबात असे हे नाही आहे बघा, एकदम पातळ आणि एकदम मस्त असे समोसे तयार आहेत बघा, किती छान असे समोसे झाले. तर साबुदाणा वड्यापेक्षा समोसे एकदम छान असे पटकन दिशी होतात आणि वेळ पण लागत नाही, खूप वेळ व्हायला जात नाही. तर आपण साबुदाणा वडा बनवतो तो भिजवायचा, त्याची वाट बघायची, त्याच्यानंतर त्याच्यावाले गोळे तयार करायचे, त्याच्यावाली मिरची तयार करायची, त्याचे गोळे तयार करायचे आणि मग साबुदाणा वडा तयार करायचा. तर समोसा बघा किती छान असा मस्तपैकी झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे बघा समोसा ना. आपल्यावाली कढी बघा आतून किती छान असं मस्तपैकी एकदम लसलशीत मस्त झालेला आहे आणि वरतून आता एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला साबुदाणा समोसा तयार आहे. तर त्याचसोबत इथे हिरवी मिरची, शेंगदाणे आणि आपण वेपर्स पण तळलेले. तर बघा किती छान असे आपल्याला आषाढी एकादशी निमित्त किती छान असं फराळाचं झालेलं आहे. तर चला, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.